निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच गुढी, नवे नवे वर्ष घेऊन आले गुळा साखरेची गुढी. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या रेसिपीमध्ये आज आपण गुढीपाडव्यानिमित्त साखरेची गाठीमाळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. साखरेची गाठीमाळ कमी साहित्यात बनत असून झटपटही बनते. अगदी सोप्या पद्धतीमध्ये कलरफुल गाठीमाळ बनवलेली आहे. तर या गुढीपाडव्याला ही गाठीमाळ नक्की बनवून पहा. जर Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत साहित्य काय काय लागते ते. साजूक तूप, पाणी, अर्धी वाटी साखर आणि हे फूड कलर आहेत. गॅसवरती कढाई गरम करून घेतली, त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकून अर्धी वाटी साखरही टाकून घेतली. आता या अर्धी वाटी साखरेमध्ये अर्धी वाटीपेक्षाही अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ, म्हणजेच एका वाटीचा चौथा भाग पाणी टाकून घेऊ आणि साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घेऊयात. गॅस चालू आहे. साखरेच्या पाकाला छान बबल्स येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि आपला साखरेचा पाक फिरवतही राहायचा आहे. तर पाहू शकता छान बबल्स आलेले आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने घट्टसर असा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. गाठीमाळ बनवण्यासाठी छोटे छोटे साचे येतात, तुम्ही त्याचाही वापर करू शकता. जर तुमच्याकडे साचे नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या वाट्या किंवा या पद्धतीच्या उजण्याही घेऊ शकता. मी इथे मातीच्या उजण्या घेतलेल्या आहेत आणि सर्व उजण्यांना मध्ये तूप लावून घेऊयात. तूप लावल्यानंतर एक सिंगल धागा टाकून घ्यायचा आहे आणि हा घट्टसर पाक त्या उजण्यामध्ये टाकून घेऊ. अलगद आपली गाठीमाळ निघते. अशा पद्धतीने आपण व्हाईट कलरची गाठीमाळ बनवणार आहोत. यानंतर आपण रेड कलरची गाठीमाळ बनवणार आहोत, तेही पाहूयात. पाक तयार झाल्यानंतर अगदी फास्टमध्ये आपल्याला उजळण्यामध्ये पाक टाकून घ्यायचा आहे, नाहीतर पाक कडक येतो. अशा पद्धतीने साखरेची व्हाईट गाठीमाळ तयार आहे. आता याच कढाईमध्ये आपण रेड कलरची गाठीमाळ बनवणार आहोत. सेम त्या पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा, त्यामध्ये रेड कलर टाकून मिक्स करायचा आहे. बबल्स येतात. पाक आपला दोन तारी होऊ द्यायचा आहे. साखरेची गाठीमाळ बनवण्यासाठी पाक कसा तयार करायचा हे आपण पाण्याद्वारेही चेक करू शकतो. पाण्यामध्ये एक थेंब टाकले असता तो घट्टसर असा होतो. आता आपण रेड कलरची गाठीमाळ बनवणार आहोत. एक नवीन पद्धत वापरणार आहोत. सर्वप्रथम उजळणीमध्ये आपण साखरेचा पाक टाकून घेतला, त्यानंतर आपल्याला धागा ठेवायचा आहे.
पाहू शकता, चमच्याच्या साहाय्याने किंवा अलगद तुम्ही धागा ठेवू शकता. धागा सर्वीकडे ठेवून झाला, त्याच्यावरून आपल्याला साखरेचा पाक टाकायचा आहे. या पद्धतीने साखरेची गाठीमाळ बनवली असता धागा अगदी सेंटरला राहतो आणि आपली गाठीमाळ लवकर तुटत नाही. बाजारातून गाठीमाळ विकत आणल्यापेक्षा या पद्धतीने अर्ध्या वाटी साखरेमध्ये घरीच गाठीमाळ बनवू शकता. पाहू शकता, अगदी अलगद आपली गाठीमाळ उचलल्या गेली. तर ही रेड कलरची गाठीमाळ बनवून तयार आहे. अशा सोप्या पद्धतीत कमी साहित्यामध्ये आपले एक व्हाईट कलरची आणि रेड कलरची गाठीमाळ बनवून तयार आहे. हवं तर तुम्ही यापेक्षा वेगवेगळ्या कलरचीही गाठीमाळ बनवू शकता. पाहू शकता, अगदी सुंदर अशी आपली गाठीमाळ बनवून तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीत आणि कमी मेहनतीमध्ये गाठीमाळ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. Mamtas Recipe मराठीला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
आपली Gudi Padwa स्पशेल गाठी तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.